तिथं अतिशय चांगले ज, आ, एस पी पाठवलेले आहेत पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा की ह्या पाठवलेला पाठवलेल्या एस पी एस पी कडक आहेत की नाही त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण प सूचना त्यांना दिलेल्या पूर्ण अधिकार दिलेला राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये मंत्री पद डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे त्यांनी थोडंसं ही गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या ह्याचा पालकमंत्रीपदाचा परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री उद्या आपल्याकडं प्राईम मिनिस्टर येत आहेत दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं वेलकम केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर पण दोन आणि डाओसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते डाओसला जाणार आहेत त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करताय शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराड्यांनी पैसे घेतले शेतकऱ्यांकडून त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत त्याची चौकशी करण्यात यावी जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 तेच म्हणतो ना, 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 ना मी पण शेतकरी आहे बाबा मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो मी काय करतो तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच फिरता मी इतकं स्पष्ट सांगतो सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केलेला नाही आहे महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे आपल्या बा आजूबाजूला कोण आहेत कसे वागतात कसे बोलतात लोकांशी कसे संबंध ठेवतात त्याचं पण भान आमच्या सहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे